नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात Indian funny farmer YouTube channel. या चॅनलवर आपल्याला दररोज हवामानविषयक अनेक तज्ज्ञांचे अंदाज आणि शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी मिळेल. आपण नेहमी वेगवेगळ्या हवामान अभ्यासकांचे अंदाज आपल्या चॅनलवर देत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी संपूर्ण माहिती मिळेल. आपला याच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना एकाच जागी संपूर्ण माहिती मिळेल आणि आपल्या शेतीचे योग्य नियोजन होईल. मित्रांनो, काही गोष्टी सांगायला अभ्यास लागतो, तर फक्त असं नाही तर काही गोष्टी समजून घेण्यासाठी देखील अभ्यास लागतो. सांगायचं म्हणजे कोणतीही माहिती अर्धवट घेऊ नका, संपूर्ण ऐका. चला तर आपला जास्त वेळ न घेता आपले आजचे हवामान अभ्यासक माननीय श्री तोडकर साहेब यांच्या अंदाजाला सुरुवात करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाजमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 14 नोव्हेंबर. आज उद्या आणि येणाऱ्या आठवड्याभराचा अंदाज तसेच अपडेटमध्ये काही बाबी समजून सांगण्यात येतील. मित्रांनो, 14 डिसेंबर रोजी हलक्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भातल्या काही भागामध्ये होईल आणि राज्यामध्ये येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये आणखीन चांगले बदल होणार आहेत किंवा खराब बदलमध्ये तरी हरकत नाहीत. तर दिनांक 18 डिसेंबर किंवा 16 डिसेंबरला उत्तर महाराष्ट्रामध्ये सुरुवात होईल 16 डिसेंबरला ढगाळ वातावरणाला आणि 17-18च्या कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होईल. याच्याबद्दल पावसाचा संबंध सध्या तरी काही आढळून आला नाही आहे 17 तारखेपर्यंत, 17 डिसेंबरपर्यंत. मात्र 18 डिसेंबरला दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगली, सोलापूर, सातारा भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी कोसळू शकतात, ते पण दिवस मावळतीच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला. मित्रांनो, हे अरबी समुद्रातलं लो प्रेशर असून याचा फटका धुई, धुके, थंडीवरती सुद्धा होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा फवारणीचं टेन्शन वाढतं की काय असं शक्यता दिसते आहे. तर हे खराब वातावरण 19-21 तारखेपर्यंत दक्षिण महाराष्ट्रात राहू शकतं. विदर्भामध्ये 18-19ला जास्त काही फटका नाही आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रात लातूर, नांदेड, बीड अशा भागामध्ये, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, कोकण किनारपट्टीमध्ये सर्व जिल्ह्यात असेल अशी कंडिशन राहणार आहे. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओच्या शेवटी सांगतो आहे, राज्यामध्ये 25 डिसेंबर या किंवा 24 डिसेंबरच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा WDकडनं पाऊस येतो आहे. त्याची तीव्रता, त्याची कंडिशन, गारपीट, अवकाळी अद्यापही त्याबद्दल स्पष्ट झालं नाही आहे, कारण की 17 आणि 18च्या वातावरणावरती ते डिपेंड असणार आहे. मात्र राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस येण्याचे संकेत हे शेवटच्या आठवड्यामध्ये 25-26च्या आसपास आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे राज्यात ढगाळ वातावरण वाढणार आहे.
दक्षिण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्हे. तर कालखंड असेल 17पासून ते 19-20पर्यंत आणि पावसाची शक्यता असणारे जिल्हे फक्त कोल्हापूर, सातारा, सांगलीच्या तुरळक ठिकाणी आणि 25-26च्या पावसाचे जिल्हे असणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक, निफाड, मालेगाव तसेच अहमदनगर, धुळे, नंदुरबार अशा भागात देखील येणाऱ्या 25-26चा पाऊस येऊ शकतो. यामध्ये आणखीन जिल्हे वाढण्याची शक्यता देखील दाट आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात विशेष जोर राहू शकतो 26-27 डिसेंबरच्या कालावधीमधल्या पावसाचा, सॉरी 24 ते 26 डिसेंबरच्या कालावधीमधल्या पावसाचा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.